मनपा निवडणुकीत वंचितला सोबत घेतल्यानंतर आता काँग्रेसची झेडपी पंचायत निवडणुकीसाठी आणखीन एका पक्षासोबत आघाडी. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत आघाडी करताना लातूर महापालिका काबीज केली. राज्यामध्ये विविध मनपा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात या आघाडीला यश मिळालं. दरम्यान आता वंचितला सोबत घेतल्यानंतर आणखीन एक पक्ष काँग्रेसने सोबत घेतला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी काँग्रेसने ओबीसी बहुजन आघाडीसोबत आघाडीची घोषणा केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, चंद्रकांत बावकर, JD Tandel यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीनंतर आघाडीची घोषणा करण्यात आली. या बैठकीसाठी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील ऑनलाईन उपस्थित होते. आघाडी झाल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी चांगलाच हल्लाबोल केला. ते म्हणाले की ओबीसींचा केलेला विश्वासघात लक्षात आल्यानंतर आता ओबीसी काँग्रेससोबत येत आहे. वारे कोणत्या दिशेने वाहत आहे हे लक्षात घ्या, असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यांनी सांगितले की हा आमचा संघर्षाचा काळ असून वैचारिक पातळीवर आम्ही एकत्र आलो आहोत. दरम्यान हर्षवर्धन सपकाळ यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हॉटेल पॉलिटिक्सवर सुद्धा जोरदार टीका केली. ते म्हणाले की हॉटेल पॉलिटिक्स त्यांची राजकीय शैली असेल, मात्र जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा हॉटेलमध्ये ते घेऊन जाणार का? लोकशाहीवर विश्वास नाही का, अशी विचारणा केली. eknathshinde यांच्याकडून भाकरी फिरवण्याची शक्यता नसल्याचं ते म्हणाले. त्यांच्याकडून अपेक्षा नसल्याचंही ते म्हणाले आहेत.
ओबीसी बहुजन आघाडीच्या सोबत आमच्या झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं ही वैचारिक जी लढाई आहे ओबीसीची, लढण्याच्या अनुषंगानं आज त्यांनी काँग्रेसच्या सोबत आगामी काळात काम करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि हा निर्णय या ठिकाणी जाहीर करत असताना मलाही आनंद आहे, कारण जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा राहुल गांधींनी हा मांडून ठेवला आणि संसदेमध्ये भाषण करताना तुम्हाला आम्ही करायला भाग पाडू असा देखील त्यांनी सज्जड दम हा सत्ताधाऱ्यांना दिला. त्यांच्या कर्मठतेच्या अनुषंगानं सरकारलाही कुठेतरी झुकावं लागलं. त्यांनी आरक्षण जातीनिहाय जनगणनेचं धोरण तर मोदी सरकारने जाहीर केलं, मात्र तारीख ते काही सांगायला तयार नाही. मात्र जातीनिहाय जनगणनेचा काँग्रेसचा जो मूलभूत कार्यक्रम आहे, आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम नव्हे तर आमची मिशन आहे की समाजाचा पूर्ण देशाचं जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ज्याची जेवढी लोकसंख्या आहे तेवढी लोकसंख्येच्या अनुषंगानं त्यांची भागीदारी सुनिश्चित असली पाहिजे. मग ते प्रतिनिधित्व राजकीय स्वरूपाचं असो, शासकीय नोकरींच्या स्वरूपातलं असो, शैक्षणिक आरक्षणाच्या अनुषंगाने असो, या सर्वांमध्ये जातीनिहाय जनगणनेचा एक काँग्रेसची असणारी जी भूमिका आहे ही भूमिकाला सर्व स्तरातून समर्थन मिळत आहे. ओबीसी आघाडी जी आहे, ओबीसी बहुजन आघाडीचा पण त्याला समर्थन आहे आणि या अनुषंगानं राहुल गांधींच्या भूमिकेलाही समर्थन, काँग्रेसच्या भूमिकेलाही समर्थन आज बहुजन आघाडीने, ओबीसी बहुजन आघाडीने काँग्रेसला समर्थन दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.